मानवी जन्मात मनुष्याला चौऱ्याऐंशी लक्ष फेऱ्या फिरून मोक्ष प्राप्त होतो त्यामुळे या जन्ममरणाच्या फेऱ्यातून जीवनमुक्त करून आहे तो जन्मसार्थकी लावण्याकरिता भक्तिमार्ग अमूल्य आहे याकरिता सर्वांनी भक्तिमार्गातच आपले जीवन सार्थकी लावून मानवी जन्म अनमोल करावं असे निरूपण अक्कलकोट निवासी अप्पू पुजारी यांची कन्या तथा युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण कुमारी वैष्णवी पुजारी यांनी केले ते नुकतेच श्री वटरुक्ष स्वामी महाराज देवस्थान आयोजित श्री स्वामी समर्थांच्या एकशे शेहेचाळीसाव्या पुण्यतिथी महोत्सवाच्या धर्मस महोत्सवातील तिसरे पुष्पकीर्तन सेवेतून गुंफताना केले कार्यक्रमाच्या प्रारंभी कीर्तनकार हरिभक्त पारायण कुमारी वैष्णवी पुजारी मंदिर पतीने। चे चे यांचा मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर समितीचे सेक्रेटरी आत्माराम घाटगे यांनी हरिभक्त पारायण कुमारी वैष्णवी पुजारी यांचा श्री स्वामी समर्थांचे कृपावस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला याप्रसंगी कीर्तन सेवेतून निरूपण करताना पुजारी बोलत होत्या पुढे बोलताना अत्यंत सुंदर अशा पद्धतीने निरूपण करताना कुमारी वैष्णवी पुजारी यांनी जगद्गुरू तुकाराम महाराजांचे मोलाचे आयुष्य वेचूनया जाय या अभंगातून कीर्तन सेवेचे पुढील निरूपण करताना कीर्तन सेवेच्या उत्तरार्धातील आख्यानात निरूपण करताना कुमारी वैष्णवी पुजारी यांनी नवविधा भक्तीसाठी समर्थ रामदास स्वामींचे शिष्य अज्ञान हे उत्तम उदाहरण होते कुमारी वैष्णवी पुजारी यांनी नवविधा भक्तीसाठी समर्थ रामदास स्वामींचे शिष्य अज्ञान हे उत्तम उदाहरण होते त्याच पद्धतीने कर्नाटकातील प्रसिद्ध संत पुरंदरदास यांचे आख्यान उत्तरंगात सांगण्यात आले पुरंदर व्हावे पुरंजन नाही असेही उत्तम ज्वलंत उदाहरण देत त्यांनी आपल्या कीर्तनातून भावभक्तीने भाविकांची म्हणे जिंकली या कीर्तन सेवेत त्यांना तबल्यावर सोलापूरचे नितीन दिवाकर यांनी तर हार्मोनियमवर पुण्यातील कौस्तुभ यांनी उत्तम साथ संगत केली या प्रसंगी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे विश्वस्त महेश गोगी उज्ज्वला सरदेशमुख प्रसाद सोनार श्रीशैल गवंडी प्रथमेश इंगळे ओंकार पाठक मोहन जाधव स्वामीनाथ लोणारी रविराव महेंद्रकर ज्ञानेश्वर भोसले मनोहर देगावकर शिवशरण आजलेर दीपक जरीपटके केशव नकाते आदींसह अनेक भाविक भक्त उपस्थित होते अंजली कनकी जनहितार्थ न्यूज अक्कलकोट